अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. उदोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कुलदेवीची सेवा कशी करावी, आपलं कुलदैवत कोणतं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती झालेलं आहे. ज्यांना माहिती झालेलं नसेल त्यांनी कुलदेवतेची जी सेवा आहे आपल्या घरामध्ये कुलदैवत आणि कुलदेवता आपले आई आणि वडील त्यांची सेवा आपली करणं महत्त्वाचं आहे. कारण की भरपूर ठिकाणी लग्न न जमणे, लग्न अचानक मोडणे, जॉब न लागणे, संतान न होणे, घरामध्ये वादविवाद, भांडणं, किरकिरी ह्या गोष्टी कुलदेवतेची सेवा न करणे त्याच्यामुळे होत असतं. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. कुलदेवता ही आपल्या महाराष्ट्राची साडेतीन शक्तिपीठं आहे. कोणकोणते आहे? तुळजापूरची देवी तुळजाभवानी माता, कोल्हापूरची देवी महालक्ष्मी माता, सप्तशृंगी देवी माहूरची गड रेणुका माता. ह्या तुळजापूर, सप्तशृंगी देवी, कोल्हापूर, माहूर ह्या साडेतीन शक्तिपीठे आहे. तर साडेतीन शक्तिपीठाचं आपण काय करतो, नवरात्र आली तेव्हाच दुर्गा सप्तशती पाठ करतो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्छो करतो आणि वर्षभर काहीही सेवा करत नाही. देवीचे उपास असतात. देवीचे उपास कोणते असतात? शुक्रवारचे उपास असतात, मंगळवारचे उपास असतात. आपली कुलदेवता, आपली परंपरा कोणती आहे त्याप्रमाणे उपास करावा. दुर्गा सप्तशतीचे जसे आपण स्वामी चरित्राचे रोज तीन अध्याय जसे घेतो तसे दुर्गा सप्तशतीचे आपण रोज दोन दोन अध्याय आहे. हे तेरा अध्यायाची पोथी आहे आणि याचे जर चौदा पाठ केले तर नवचंडी जो विधी आहे तो केल्यासारखं त्याचं जे फळ आहे ते भेटत असतं. दुर्गा सप्तशतीचे रोज दोन अध्याय वाचायचे क्रमशः, म्हणजे पहिल्या दिवशी आपण पहिला अध्याय वाचा, नंतर दुसऱ्या दिवशी पहिला एक एक आणि दोन अध्याय वाचा, दुसऱ्या दिवशी तीन आणि चार वाचा, असे तेरा अध्याय वाचायचे. हे दीड तासामध्ये आपण रोज पूर्ण पोथी पण वाचू शकता. आणि संकल्पयुक्त करायचं, कोणतीही सेवा ही संकल्पयुक्त करायची. चौदा पाठ आता वाचायचे असेल दुर्गा सप्तशतीचे आपल्याला तर काय करायचं, चौदा पाठ चौदा दिवसात वाचायचे. चौदा दिवसात कसे वाचायचे? दुर्गा सप्तशतीचे एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचून घ्यायचे, बाकी वाचायची आवश्यकता नाही.
एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचायचे आणि नंतर क्षमा प्रार्थना घ्यायची. चौदाव्या दिवशी पण पूर्ण वाचून घ्यायचं. नंतर पूर्णाचे दिवे करायचे, पुरण थापायचं, त्यात दिवे लावायचे, अकरा एकवीस सात देवीची आरती करायची, देवीला नैवेद्य दाखवायचा. एक कुमारिका आपण घरी जीव घालू शकता, एक सवाष्ण जीव घालू शकता. झालं, हे चौदा पाठ याप्रमाणे करायचे. आणि रोज आपण रोज देवीचे जे दुर्गा सप्तशतीचे जे रोज आहे दोन पाठ किंवा रोज दोन अध्याय आपण वाचू शकता. देवीचा मंत्र कोणता जप करायचा? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. महाराजांचा आपण एक माळ किंवा पंधरा मिनिटं जप करणार रोज. त्याच्यासोबतच देवीचा मंत्र म्हणायचा, देवीचा जप आहे तो करायचा. कारण की काय होतं, आपण देवीची सेवा नाही करत, खंडोबाची देवीची सेवा नाही करत, आपण महाराजांची सेवा करत असतो. आणि जेव्हा नवरात्र येतील, चैत्र नवरात्र येतील, काही सण येतील, तेव्हाच आपण देवीचं स दुर्गा सप्तशती म्हणा हे वाचत बसतो. पण तसं न करता देवी फक्त नवरात्रीला असते का, किंवा देवीची सेवा ही फक्त नवरात्रीला करायची असते का? नाही. आपण वर्षभर, कारण की आपण वर्षभर जर वाचण्याची सवय लावली, अशी काही ताई होती, एक उदाहरण मी आपल्याला सांगतो, अनुभव सांगतो. एक ताई होती, त्यांना आम्ही सांगितलं की ताई तुम्ही दुर्गा सप्तशतीचं वाचन आहे ते करा. मग ते म्हणे दादा मला वाचता येत नाही जास्त आणि संस्कृत आहे ते पण मला नाही येत. ठीक आहे, मी म्हटलं मराठी वाचा. ते म्हणे ठीक आहे. पहिले पहिले वाचताना त्यांना अवघड गेलं, भरपूर लोकांना अवघड जाईल. त्यांनी पहिल्यापासून वाचलं, वल्गा सुक सुक्त म्हणा, त्याचे जे स्तोत्र आहे ते सगळे वाचले. पहिला अध्याय घेतला, त्यांना वाचायला जड गेलं, पण त्यांनी जिद्द नाही हरली, जिद्द नाही केली, जिद्द नाही हरली. पहिला अध्याय वाचला, तेरा अध्याय पण रोज वाचत गेले, रोज दोन दोन अध्याय वाचू लागले, वाचू लागले, वाचू लागले. वाचता वाचता असं सहा महिने गेले, त्यांना ते पूर्ण पुस्तक पाठ झालं. पुस्तक पाठ झाल्याचा अर्थ असा आहे की त्यांनी मनाने वाचलं. काही काही जण नुसते बोटे फिरवता, बोटं फिरवून तुम्हाला काहीच तुमच्या हातात राहणार नाही. आपल्याला देवाने देवाने आपल्याला तोंड दिलं, वाचा दिली, बुद्धी दिली, डोळे दिले, कानं दिले. कधीही कोणतंही स्तोत्र असेल, कोणतंही मंत्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, स्वामी चरित्र असेल, संक्षिप्त गुरुचरित्र असेल, गुरुचरित्र असेल, नवनाथ पारायण असेल, भागवत पारायण असेल, साई पारायण असेल, गजानन महाराजांची पोथी असेल, कोणतेही पोथी आपण जेव्हा वाचणार, ज्ञानेश्वरी असेल, कोणतेही पोथी आपण वाचणार तर डोळे उघडे ठेवून, आपल्या मागं कोणते कुत्रे लागले नाही किंवा काही लागले नाही, शांततेत वाचायचं, सगळे कामं करून घ्या. मी म्हणतो दहा वाजू द्या, बारा वाजू द्या, सगळे कामं करून घ्या, मोबाईल सायलेंट ठेवा आणि एका ठिकाणी आपण बसलो तर शांततेत प्रत्येक शब्दाचा उच्चार झाला पाहिजे.
आपल्याला देवाने जीभ दिली, वाचा दिली, त्याचा वापर केला पाहिजे, ना की ते संपवायचंय आपल्याला. हळूहळू एका सुरात आपल्या कानाला ऐकू यायला पाहिजे. तर त्या ताईने तसंच वाचलं. <coughs> वाचल्यानंतर त्यांना सहा महिन्यात ते पूर्ण पाठ झालं. स्वामीचरित्र पाठ झालं, दुर्गा सप्तशती पाठ झालं. ज्या व्यक्तीला वाचता येत नव्हतं त्यांना पूर्ण पाठ झालं ते. आणि आज नवरात्रीच्या वेळेस ते माईकवर जेव्हा घेतात तर त्यांचे उच्चार एवढे स्पष्ट असतात, एक एक शब्दावर भर असतो आणि ते संपवत नाही, संपवायचं नाही त्यांना. ते म्हटले दादा मला संपवायचं नाही आहे, आरामशीर हळूहळू आपल्याला देवीला ती सेवा, आपण हे जे वाचतोय ते देवीला सेवा आपण रुजू करतोय. आपण सेवा आपल्याकडे ठेवतोय का? नाही. कोणतीही सेवा, स्वामीचरित्र असेल, गुरुचरित्र पारायण असेल, दुर्गा सप्तशती असेल, हे सेवा आपण देवीला रुजू करतो, दत्त महाराजांना रुजू करतो की आम्ही सेवा करतोय, आमच्याकडून करून घ्या. मग करून घ्या तर नुसते बोटं फिरवणार का आपण? नाही. तर त्या ताईंना पूर्ण पाठ झालं आणि आज आता नवरात्राच्या काळामध्ये ते माईकवर पण घेता आणि कोणी जर वाचत असेल त्यांना लगेच समजतं हे चुकीचा शब्द बोलला म्हणून. आपण पण रोज दोन अध्याय वाचा, त्याला कोणतेही <coughs> नियम नाही, कोणतंही बंधन नाही. खाण्यापिण्याच्या अगोदर आपण वाचू शकता, सकाळी वाचा, जमलं आपल्याला रात्री पण वाचा, काहीही प्रॉब्लेम नाही. जे जॉब करत असेल त्यांच्यासाठी रात्री वाचायचं, हातपाय तोंड धुवून वाचू शकता, काही नाही. मराठीमध्ये आहे ते. आपल्या मनातली पहिली भीती दूर करायची. वाचन करताना स्वामीचरित्र असेल, दुर्गा सप्तशती असेल, वाचन करताना कधीही दिवा उदबत्ती हे लावायचं आणि मग वाचन करायचं. देवघराजवळ बसून वाचन करावं. काही काहींना देवघराजवळ बसून वाचन करायला नाही जमणार, बेडरूममध्ये एका बाजूला वाचन करा. काही काही ठिकाणी वाचून देत नाही, काही प्रॉब्लेम असेल ठीक आहे, त्यांनी प्रॉब्लेम असेल तर बेडरूममध्ये करा, हॉलमध्ये करा, कुठेही करा. फक्त सेवा ही कोणाच्या समोर करायची नाही. कोणी पाहुणे आले, टी व्ही समोर आहे, माळच आपली जप चालू आहे, तसं करू नका. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जप आजपासून सुरू करून द्या. एक माळ करा, पंधरा मिनिटं जप करा. दुर्गा सप्तशतीचे जे अध्याय आहे रोज दोन दोन अध्याय वाचणं सुरू करून द्या. आपली देवीची पण सेवा होईल. आणि खंडोबाची घरच्या पुरुषांनी पाच रविवार खंडोबाचे उपास करायचे, रात्री उपास सोडायचे आणि मल्हारी सप्तशती आहे त्याचा अध्याय वाचायचा. ते पण मल्हारी सप्तशतीचे अध्याय रोज दोन दोन आपण पुरुष सेवेकरी आहे ते वाचू शकता. म्हणून आपली देवीची कुलदेवतेची जी सेवा आहे ती अवश्य करावी. कुलदेवतेची सेवा कधीही खंड पडू देऊ नये. दोन्ही सेवा. आणि वर्षातून एकदा आपल्या कुलदेवता असेल तिथं जावं. अकरा अलंकार देवीचे आहे, हार, वेणी, फणी, मणी, मंगळसूत्र, जोडवे, विरोधे, पाच फळं, साडी, चोळी, हे सगळे अकरा अलंकार घेऊन जायचे, देवीला तिथं व्हायचे. वर्षातून एकदा अवश्य जायचं, सगळा परिवार जायचं. देवीला पूर्णाचे दिवे आहे तिथे घेऊन जायचे, देवीची आरती करायची, वात करायची. घरी आल्यानंतर एक सवाष्ण कुमारिका जीव घालायची.
हा झाला पूर्ण देवीचा मान सन्मान. आणि तुळजापूरला जाणार तर दुर्गा सप्तशतीचं पुस्तक घेऊन जायचं. तिथं तुम्हाला जमलं तर पूर्ण तेरा पाठ आहे ते पूर्ण वाचायचे. नाही जमलं जेवढे अध्याय वाचता येईल तेवढे अध्याय दुर्गा सप्तशतीचे. तिथं तुळजापूरमध्ये बसायला पण जागा आहे, तिथं बाजूला बसा, नुसतं जायचं दर्शन करून यायचं, पर्यटन नाही ते. आपण फिरायला नाही जाते, गाणगापूरला पण फिरायला जात नाही. तिथं गेल्यावर संक्षिप्त गुरुचरित्र वाचा, नाही तर मग प्रदक्षिणा तरी करा. अक्कलकोटमध्ये जरी गेलं तर महाराजांचा जप तरी करा किंवा स्वामीचरित्र तरी वाचा. स्थान महात्मा खूप आहे. आपण दुर्गा सप्तशती जर तुळजापूर किंवा अक्कलको तुळजापूर, माहूर, कोल्हापूर, सप्तशृंगीगड ह्या ठिकाणी वाचलं तरी स्थान महत्व खूप असतं. आपली केलेली ऊर्जा खूप भेटत असते. म्हणून आपण कधीही जाणार देवीचा मान सन्मान करायला किंवा असंही दर्शनाला जाणार तर आपली घरची पोथी, आसन, माळ हे घेऊन जायचं. तिथं जप करा, जप पण करू शकता. जप करायला पण खूप पुण्य आहे. जप, तप आणि वाचन हे करायचं. बाकीचे ज्यांना फिरायचं आहे त्यांना फिरू द्या. काही काही लोक तिथं गेल्यावर वस्तू घेता, काही घेत बसता, घेऊ द्या त्यांना. तुम्ही तुमची सेवा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.